नमस्कार, आज आपण माझ्या चॅनलवरचा पहिलाच पदार्थ बघणार आहोत. तर आता गोकुळाष्टमी जवळ आली आहे आणि गोकुळाष्टमीसाठी आपण देवाच्या नैवेद्यासाठी खास सूंठवडा बनवतो. तर आज मी तुम्हाला सूंठवडा दाखवणार आहे कसा बनवायचा. तर आपण प्रथम त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपल्याला अगोदर लागणार आहे 1.5 कप खारीक, त्यानंतर 1 वाटी खोबरं, 25 ग्रॅम साखर, 50 ग्रॅम डिंक, 1 वाटीला थोडीशी कमी साखर, एक वाटी भाजलेले तीळ, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 1 चमचा ओवा, 1 चमचा जायफळ पावडर, 5-6 विलायचीची फोडून पावडर केलेली आहे. त्यानंतर 20 ग्रॅम खसखस घेतली आहे. थोडीशी सुंठ आहे ती मी खलबत्त्यामध्ये थोडीशी फोडून घेतली आहे, म्हणजे मग मिक्सरमध्ये बारीक करताना तेवढा त्रास होणार नाही. आणि डिंक तळण्यासाठी थोडंसं तूप. आता आपण डिंक तळून घ्यायचं आहे. हा डिंक ॲक्च्युली थोडा जाड असतो, मी फोडून घेतला आहे. डिंकाचे बऱ्याचदा आपल्याला असे खडे येतात, ते खडे ॲक्च्युली तळल्या जात नाही, मध्ये डिंक कच्चा राहतो, त्यामुळे मग असे पण थोडेसे फोडून अशी पावडर करून घ्यायची. असं केलं की मग डिंक व्यवस्थित तळला जातो. मी आता अगोदरच डिंक तळून घेतलाय. हा एवढा डिंक होता, तळल्यानंतर तो एवढा झालाय. आता आपण हे सगळं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि बारीक अगोदर खारीक आणि खोबरं एकत्र करायचं आहे. खारीक आणि खोबरं एकत्र केलं की मग ते चांगलं बारीक खारीक होते, नाही तर मग बारीक खारीक व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे खारीक आणि खोबरं एकत्र अगोदर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे खारीक आणि खोबरं आपण मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलंय. त्यानंतर आपण राहिलेलं साहित्य सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. यामध्ये आपण आता काजू, बदाम आणि तिळाची पण पूड करून घातली आहे. आता हा डिंक आहे, हा डिंक पण मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचा आहे. आता ही सुंठ आणि खडीसाखरेची पूड करून घेतली आहे मी बारीक, ती आपण याच्यात टाकूया. आता आपण हा थोडासा ओवा आहे तो मिक्सरमध्ये टाकूया आणि ही थोडी खसखस आहे, ही खसखसही टाकूया मिक्सरमध्ये. आता हे दोन्ही वाटलं जाणार नाही, त्यामुळे याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते मी, साखर टाकूया. आता ही खसखस आणि ओवाची पावडर करून घेतली मी, ही याच्यामध्ये आपण ऍड करूया. आता ही राहिलेली साखरही मी बारीक करून घातली याच्यामध्ये. आता आपण ही जायफळ पावडर आणि विलायची पावडर याच्यामध्ये घालून सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खोल भांडं घ्याय म्हणजे खाली सांडणार नाही.
अशा प्रकारे आपला सूंठवडा छान मिक्स झालाय, मस्त एकदम छान वाटतोय. तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा कसं झालंय. कमेंटमध्ये टाकायला विसरू नका तुम्हाला कशी वाटली माझी पहिली रेसिपी. अशा छान छान नवीन रेसिपीज आणि रांगोळ्या बघण्यासाठी माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.